लक्ष्मी बँक, नागरी बँक, समर्थ बँकआता कोण? सोलापुरातील नामांकित प्रथितयश बँकांच्या आर्थिक डबघाईच्या वार्ता अचानक येतात आणि जनतेच्या सहकारातून उभारलेल्या सहकारी संस्थांवर बंधने टाकण्यात आल्याबाबत सर्व समाज माध्यमातून चर्चा, प्रसिद्धी मिळण्यास सुरुवात होते. परंतु इतक्या मोठ्या सहकाराच्या शिखरावर असल्याचा समज आजपर्यंत बाळगणाऱ्या, दाखवणाऱ्या संस्था या रातोरात संपुष्टात येतात का? तर निश्चितच नाही. या संस्थांच्या अधिपतनाची चाहूल फार पूर्वीच, म्हणजेच वर्षानुवर्षापूर्वीच लागण्यास सुरुवात झालेली असते. परंतु या बाबी सर्वसामान्यांपासून लपवून ठेवण्यात या संस्थांना यश आलेले असल्याने जणू काही आत्ताच या सर्व काही गडबडी झाल्याचा समज हे सर्वसामान्य करून घेतात आणि साहजिकच या चुकीच्या गैरबाबी दडवून ठेवण्यात सहकार प्रशासनाचाही सिंहाचा वाटा असतो, कारण हेच प्रशासन या सहकारी संस्थांवर नियंत्रण ठेवत असते. याकडूनच या संस्थांच्या तपासण्या, अहवाल तसेच एकंदरीत या संस्थांच्या पै ना पैचा हिशेब या विभागाकडे असते. परंतु मिलेसूर मेरा तुम्हारा म्हणत हे प्रशासन पांढऱ्या कागदावर काळे करण्यापलीकडे जात नाही. कागदोपत्री शेरे, दोष, सूचना, कायद्यांचे भंग या बाबी नमूद करीत कपाटात ठेवल्या जातात आणि परिणामी कागदोपत्री फुगविण्यात आलेला फुगा फुटल्यानंतरच बिचारे सर्वसामान्यांना टाहो फोडत आपल्याच पैशाची, आपल्याच कमाईची रक्कम या प्रशासनाकडे मागत हेलपाटे मारत बसण्याखेरीज पर्याय उरत नाही. त्यामुळे अगर सोलापुरातील कोणती सहकारी संस्था डबघाईस येणार असेल तर ही बाब सहकार प्रशासनाकडे पूर्वीच नोंद झालेली असते. परंतु ना हे प्रशासन यावर कारवाई करणार ना सर्वसामान्यांना याबाबत अवगत करणार, असा यांचा इतिहासच सांगतो. त्यामुळे आज सर्वसामान्यांच्या, ठेवीदारांच्या, खातेदारांच्या होत असलेल्या हाल अपेष्टांना या सहकारी संस्थांसह सहकार प्रशासन ही तितकेच जबाबदार आहे.